तर मंडळी, भावाला गेल्या पोरगी सोडून आणि भाऊ लावले स्टेटस काय, पुस्तकातील धड्यापेक्षा पोरगी लावलेले घोडे जास्त अनुभवी असतात. अरे काय स्टेटस लावून मिळणार आहे तुला? गावाला माहिती आहे तुला पोरगी चुकी लावून गेली या. हा, आणि स्टेटस लावून सांगायला सगळ्या गावाला, काय उपयोग नाही रे तुझा. हा, कसली असली जिंदगी म्हणाय तुझी? का लागलेली पोरगी तुला आज सोडून जाते म्हटल्यावर तू तुझ्या जिंदगीवर काय फायदा ना बाबा. असलं मीच असलं काय खपवून घेतलं नसतो बाबा. हा? बघा बाबा, आम्ही काय बोलत नाही. आणि स्टेटस लावतोस काय पाखरा आझाद? अरे कसलं पाखरू गेलं उडून तुझं गावाबरोबर. हा, गावाबरोबर म्हणतो, पाखरू गेलं उडून तुझं. बघा बाबा, काय वागायलायस ते. स्टेटस आणि लावायची काय गरज आहे? मी तुला गावाला सांगायचं आहे काय बाबा, मला मुलगी सोडून गेल्या, याव त्याव असं घोडा लावला गाडवला, तर काय गरज आहे? गेली ना मग प्रेमावर वर लग तुझे.
आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला.